नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेने वाहन चोरीविरुद्ध एक धडाकेबाज कारवाई करत मोठे यश संपादन केले आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन वाहन चोरांना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 29 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस करण्यात आले आहे. या कारवाईत पोलिसांनी 13,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
नागपूर शहरात वाढत्या वाहन चोरींच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सतत सक्रिय असते. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून नागपूर पोलिसांच्या क्राईम ब्रँच युनिट-3 ला एका गुप्त बातमीदाराकडून महत्त्वपूर्ण माहिती मिळाली आहे. ती अशी होती की वाहन चोरीच्या आरोपाखाली असलेले काही संशयित नागपूर शहरातील विविध ठिकाणी वाहन चोरी करीत होते आणि ते सध्या मालेधक्का परिसरात उपस्थित आहेत. या प्राप्त माहितीच्या आधारे क्राईम ब्रँच युनिट-3च्या पथकाने तात्काळ कारवाई करत त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी कसून तपास केला असता या आरोपींनी केलेल्या एकूण 29 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. पोलिसांनी आरोपींकडनं चोरीस गेलेला 13,50,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील कायदेशीर कारवाईसाठी या आरोपींना आणि जप्त केलेला मुद्देमाल शांतीनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहेत.
ते दोघांनी वेगवेगळ्या ठिकाणी 4 ठिकाणी गाड्या डंप करून ठेवलेल्या होत्या विकण्यासाठी व आज ते गाडी विकण्यासाठी ते गिराईक शोधत होते. त्यावेळेस त्यांना आम्ही पकडलेलं आहे. गाडी विकण्याचं कारण म्हणजे ते त्यांचं वैयक्तिक उपजीविका भागवण्यासाठी ते गाडी विकायचे. त्यांना नशापाणी करण्याची शौक होती. गाडी जी आहे, जी मोटरसायकल लात मारून हँडल लॉक तोडायचे, वायर जोडून ते घेऊन जायचे आणि ॲक्टिवा जे हँडल नाही आहे लागलेली किंवा त्यांच्याकडे काही चाब्या होत्या ते लावून जर ते लागली तर तशा पद्धतीने ते ॲक्टिवा चोरायचे, एका ठिकाणी डंप करायचे. त्याच्यानंतर वेगवेगळे कारण सांगून वेगवेगळ्या गिरायकाला, गावाखेड्यातल्या गिरायकाला बोलून ते 5,000 10,000 मध्ये विकायचे. अशा प्रकारे त्यांच्याकडनं आम्ही एकूण 29 गाड्या ज्या आहेत रिकवर केलेल्या आहेत. हे गुन्हेगार वृत्तीचेच आहेत. यांच्यावर बऱ्याच प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. करणवर सुद्धा जवळपास 8-10 गुन्हे आहेत. आकाश वर्मावर सुद्धा 302 गुन्हे सारखे गुन्हे त्याच्यावर नोंद आहेत.
नागपूर पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे शहरवासियांना दिलासा मिळाला आहे. वाहन चोरीवर क्राईम ब्रँचने केलेल्या या वज्रप्रहारामुळे 29 गुन्हे उघडकीस आले आहेत. 13 लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी पोलीस कसे प्रयत्न करतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.